विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा महाराष्ट्र राज्य खोकी गाळेधारक व्यापारी महासंघातर्फे सत्कार. राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल गाळेधारक व्यापाऱ्यांनी केला सत्कार. नमस्कार, Airavat News मध्ये आपले स्वागत. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाल्याबद्दल त्यांचा महाराष्ट्र राज्य खोकी गाळेधारक व्यापारी महासंघातर्फे पोलीस मुख्यालयात सत्कार करण्यात आला. श्री फुलारी यांनी यापूर्वी सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून यशस्वी कामकाज केले आहे. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक या ठिकाणी कार्यरत असताना त्यांनी गंभीर आणि गुंतागुंतीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे कार्य केले. सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. याप्रसंगी सांगलीचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, महाराष्ट्र राज्य खोकी गाळेधारक व्यापारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भाऊ कोडते, प्रदेश प्रवक्ते डॉक्टर आदित्यराज घोरपडे, पत्रकार सतीश चव्हाण, उपाध्यक्ष अल्ताफ शेख, सहसचिव निहाल लांडगे, वास्तुतज्ञ राजकुमार चव्हाण, छटपूजा समितीचे अध्यक्ष निरंजन बाबा यादव, प्रगती मठ्ठाचे प्रदीप उर्फ बंडू शिंदे आदी उपस्थित होते.